नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे आत्मा मलिक संदर्भातली. आत्मा मलिक परमपूज्य सद्गुरू आत्मा मलिक माऊलींच्या पावन सान्निध्यात बुधवार पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता पुरणगाव आश्रम येथे. तर चला तर मग या आत्मज्ञानाचा पर पर्वाचा संत सान्निध्याचा आणि सद्गुरू दर्शनाचा अवश्य लाभ घेऊया. लक्षात ठेवा, बुधवार पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजता पुरणगाव आश्रम, तालुका येवला.
आत्मा मालिक सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या चरणी कोटी कोटी भाव सुमने अर्पण. दिनांक पाच फेब्रुवारी व सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पुरणगाव तालुका येवले या ठिकाणी महासत्संग म्हणजे वार्षिक सत्संग सालाबादाप्रमाणे घेतला जाईल आणि तसेच पाच तारखेला व सहा तारखेला रात्री पाच ते दहा वाजेपर्यंत आत्मविष्कार म्हणजे चिमुकल्या मुलांचा त्या ठिकाणी कलागुणांचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी सद्गुरू आत्मा मालिक माऊली व आत्मा मालिक ध्यानपीठाचे संत हे स्वतः हजर राहून आणि आपल्या अमृतदृष्टी ही प्रत्येक भाविकावर टाकणार आहेत. तर आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी यावं आणि मुलांचा प्रोत्साहन आणि त्यांच्या कलागुणांना वाव कसा मिळेल यासाठी आपण संत दर्शन व प्रसादाचा देखील त्या ठिकाणी लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो. आजची येवले तपोभूमीतील मीटिंग ही येवल्यातील नागरिकांना, आपण भाविकांना सर्वांना या बाबीचं निमंत्रण द्यावं यासाठी घेण्यात आलेली आहे. तरी सर्वांना निमंत्रण देऊन बोलवावं ही आपल्या चरणी नम्र विनंती. आत्मा मालिक.
क्या आप अपने जीवन में आध्यात्मिक शांति और ज्ञान की तलाश कर रहे हैं? तो मैं आपको एक अद्भुत अवसर के बारे में बताने जा रहा हूं। परम पूज्य सद्गुरु आत्मा मालिक माऊली जी का पावन सानिध्य मिलने वाला है। यह अनमोल अवसर है पांच फरवरी दो हज़ार पच्चीस को बुधवार के दिन सुबह ठीक नौ बजे पुरणगांव आश्रम में यह दिव्य कार्यक्रम होगा। आत्मज्ञान की पर्व, संत सानिध्य और सद्गुरु के दर्शन का यह सुनहरा मौका न चूकें। पुरणगांव आश्रम तालुका येवला में होने वाले इस कार्यक्रम में जरूर पधारें। याद रखिए, पांच फरवरी बुधवार सुबह नौ बजे। अपने जीवन को एक नई दिशा दें। आइए मिलकर आत्मज्ञान की यात्रा पर चलें। आपका गुरु भाई प्रसाद।